अ.
अ
akshaya deodhar.
वा.
ए थांब यार, त अ,
त.
तब्बू.
ए तब्बू झालं, रिपीट नाही करू शकत.
क.
एक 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 मिनिट थांबा, थांबा. काय?
गायत्री दातार.
ए, अरे हे काय यार, हे काय?
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम lakshmi niwas या मालिकेच्या सेटवर आली आणि आज हा सेट खरं तर वेगळा आहे कारण वेगळ्या ठिकाणी शूट होत आहे आणि त्यानिमित्ताने भावना आणि सिद्धू माझ्यासोबत आहे. कसे आहात?
मस्त.
मस्त.
सो आता गेम खेळायचा आपल्याला एक्स आणि ओ, जो मी तुम्हाला समजवलाय. सो आता सुरुवात करूया.
ओके.
पहिला शब्द आहे स.
स
सायली संजीव.
वा. आता अक्षर आहे अ.
अ
akshaya deodhar.
वा.
ए थांब यार, एक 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 मिनिट थांबा, थांबा.
क.
काय?
गायत्री दातार.
ए, अरे हे काय यार, हे काय?
सो पहिला राऊंड जिंकली आहे अक्षया. तो आता अजून दोन आहेत, सो जिंकू शकतो सिद्धू.
किती राऊंड आहे? ओके, चला आपला अ, अ, ब- ब- बाबिल खान हा ऍक्टर आहे.
पहिला आहे ब.
अ, ब-
स.
संजीव कुमार.
वा. त.
तो तब्बू. जिंकलो, बरोबर आहे ना?
No problem. Yes.
Okay, आता हा लास्ट राऊंड आहे. आता कोण जिंकतंय ते बघूया.
Okay.
फ.
फ- फरदीन खान.
प.
प प प- प्रीती झिंटा.
त.
त अ, ए तब्बू झालं, रिपीट नाही करू शकत, रिपीट नाही करू.
Tabu.
त- तनुश्री दत्ता.
वा.
काय जी येत आहे ती नाव घेतली.
सो अशा प्रकारे सिद्धू हा गेम जिंकलाय. So congratulation Siddhu.
Congratulation Siddhu.
Thank you so much.
Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.